अडचणी तर भरपूर आहेत त्या, भरपूर म्हणजे भरपूर. सगळ्यात पहिली अडचण दारूबंदी. इतकी त्रास देते ती नवरे, दिवसभर काम करायचं आणि रात्रभर जागरण करायचं. राहायला घर नाही, रेशन नाही, गॅस नाही. कसं जगाचं माणसानं? लेकरांना मुलांना शि श- शिक्षणाला सवलती नाही ती आम्ही मराठी असल्यामुळं. मग मराठी लोकांनी कसं जगायचं? काहीच कशाचंच ही नाही. कसं करायचं आम्ही?
मग आता काय करायचं मग? तसंच खायचं चटणी मिठावर.
हाजरी मिळते ना, हाजरी मिळते, पण दिवसभर असल्या उन्हात राबलं तरच हाजरी मिळते. आम्हाला घरात बसून कोण द्यायला आणून?
काम
आम्हाला वय झालंय तुमचं म्हणून आम्हाला आमचं फार्म घेतलेला नाही. मग आता काय करायचं? आम्हाला केल्याशिवाय खाल्ल्याशिवाय पर्यायच नाही त्याच्यामुळे.
हम्म हम्म नाही, आम्हाला घरच नाही तर कुठल्या रस्त्याचं काय सांगा.
आम्हाला गॅस पण मिळालेला नाही मोदीचा. हम्म.
मोदीचा नाही, मोदीचा आला नाही आम्हाला, नाही आला.
नाही.
वाढवलं, महागाई वाढवली. आम्ही नाही मत टाकू शकत त्यांना.
सरकारच्या
शेत नाही, बाडी नाही, रोज कामाला येतो. काम केल्याशिवाय पोट भरते का आमचं? मग.
सरकारला सांगण्याचा हेतू दारी दारूबंदी करावी, लेकरांना शिक्षणाला सवलती द्याव्या. तीन हजार नकोत आम्हाला.
आमचं आधार कार्डाला वय जास्त लागलेलं आहे, मग आम्हाला पगार चालू काय के झालेली नाही. आम्हाला वय झालंय तुमचं म्हणून आम्हाला आमचं फार्म घेतलेला नाही. मग
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता
आमचा माघार दिला, आम्हाला होत नाही म्हणून माघार दिला.
का?
कारण का तर आम्हाला सरकारी आधार कार्ड काढायला गेल्यावर आमचं त्याच्यामधून वय जास्त लागलेलं आहे, मग आम्हाला दिलं नाही.
तरी किती वय लागले?
वय सा पासष्टच्या मोहरी लागलेला आहे, पण आमचं वय नाही. मग आता फार्मच आमचं घेतलं नाही, मग आम्ही त्याला काय करायचं?
तरी काय इलेक्शन आले आता, पुढारी येतील तुमच्याकडे, काय अं, विकास झाला
हम्म. आम्ही नाही मत टाकू शकत त्यांना.
का?
आम्हाला झालंच नाही तर आम्ही का मत टाकू त्यांना? आमचं केलंच नाही. जसं आम्हाला त्या मोदीनं पाच पाचशे रुपये सर्वांना टाकलं होतं ना, तसं सर्वांना महिन्याला टाकायचं होतं. म्हाताऱ्या वयाशीचं बी तुम्ही आत मत घेताव ना, मग तसं का प- पैसे टाकलं नाही तर तुम्ही वयाच्या म- नुसार? तुम्ही समजा अठरा एकोणीस वर्षापासून तुम्ही पैसे टाकला, बरोबर आहे का? मग आता म्हाताऱ्या वयाशनीचं का टाकला ना? म्हणून आम्ही मत नाही देऊ शकत.
मावशी, काय रस्त्याची कामं वगैरे झाली ती का?
काय आता नाही बाबा, ते आपण नाही आपल्याला तसलं काय करत.
पाण्याचे काय, गॅस महागाई
पाणी गॅस महागाई आहे की आठशे साडेआठशे आहे की. हं.
परवडतंय का आता कामाला जाता तुम्ही?
मग आता काय करायचं? आम्हाला केल्याशिवाय खाल्ल्याशिवाय पर्यायच नाही त्याच्यामुळे. आम्हाला गॅस पण मिळालेला नाही मोदीचा. हं.
मिळालं नाही?
नाही.
आणि आता तेलाचे किमती वाढले ते.
मग आता काय करावं शेतकरी?
आता इकडं लाडक्या बहिणीला तीन तीन हजार दिले, पण तिकडे तेल पण वाढवले.
वाढवलं, महागाई वाढवली.
मग पैसे कुठे घालवायचं लाडक्या बहिणीचे?
हे काय महागाईत महागाईत घालवायचं, आता काय करायचं.
आता हे मावशी किती वर्षापासून काम करताय तरी?
मी वयाच्या सोळा वर्षापासून काम आहे.
बापरे.
हम्म.
आता किती रुपये हजेरी होती त्यावेळेस? पाच पाच रुपये.
पाच रुपये. हम्म.
आता किती झाले तरी?
आता बघा की खुरपणाला खुरपाला झाले अडीचशे, कांद्याला झाल्या लावणीला चारशे.
सगळं महागाई झाली, इकडं पगार देते त्यांनी इकडं वाढवते तीन ती पाय काय फायदा आहे मग ती पगार देऊन?
काय आमदार कोण आहे माहित आहे तुम्हाला?
नाही की <laughs> कोण आहे काय माहित.
बघितलं का कधी?
<laughs> शेत नाही, बाडी नाही, रोज कामाला येतो.
सरकारच्या
काम केल्याशिवाय पोट भरते का आमचं? मग मालक आमचा अंध झालंय, डोळ्याला दिसत नाही, पस्तीस वर्ष झालं आता.
काय मग अंदाज
मजुरी करूनच खाताव,
शासनाला लाभ मिळाला?
काय सुद्धा नाही. तेवढं महिन्याला दीड हजार पगार येते त्यांना.
हा.
हम्म. आणि आमचं बी करा म्हणून गेले तर तुमचं होत नाही, तुम्हाला काम येते की करायला, त्या मालकाला दिसत नाही म्हणून पगार केला म्हणते ते. आम्हाला बी करा म्हणून गेलं तेव्हा लहान लेकरं दोन होते तेव्हा कष्ट करून लहानाचं मोठे लेकरांचं केलं.
अडचणी तर भरपूर आहेत त्या, भरपूर म्हणजे भरपूर. सगळ्यात पहिली अडचण दारूबंदी. इतकी त्रास देते ती नवरे, दिवसभर काम करायचं आणि रात्रभर जागरण करायचं. परत
मुलांच्या शिक्षणाचं कसं आहे मावशी?
शिक्षण, मुलगी बारावीला आणि मुलगा दहावीला आहे. राहायला घर नाही, रेशन नाही, गॅस नाही. कसं जगाचं माणसानं? लेकरांना मुलांना शि श- शिक्षणाला सवलती नाही ते आम्ही मराठी असल्यामुळं. मग मराठी लोकांनी कसं जगायचं? काहीच कशाचंच ही नाही. कसं करायचं आम्ही?
अं, मावशी ते
फक्त नुसतं लाडक्या बहिणीला तुम्ही तीन हजार तीन हजार देता, तर काय होणार आहे त्या तीन हजारात? दूध होणार आहे? तिकडं तीन हजार वाढवता, इकडं डाळी दूध तेल वाढवता. कसं ते काय करायचं त्या तीन हजाराचं आम्ही? हाजरी मिळते ना, हाजरी मिळते, पण दिवसभर असल्या उन्हात राबलं तरच हाजरी मिळते.
अं,
आम्हाला घरात बसून कोण द्यायला आणून?
पण काम पण काय कंटिन्यू असते?
कंटिन्यू नसते. उन्हाळ्यात तर पोटाला खायची आपदा उठते.
योजना असते ते महिलांसाठी.
कोणत्याच योजनेचा लाभ अजून भेटला नाही. एकच योजनेचा लाभ भेटला लाडकी बहिणीचा, तर ती बी तेल डाळी शेंगदाणे सगळं महाग, लेकरांच्या फी महाग. काय तुमचे तीन हजार घेऊन आम्हाला करायचं आहे? राहायला घर नाही, तीन तीन हजार भाडंच आहे खोल्यांना.
शासनाची योजना शिलाई मशीन हे काय मिळालं का?
काही काही नाही. आता मुलगी शिवण क्लास सुद्धा शिकते, पण स्वतःच्या पैशावर शिकवा लागला हो, कष्टावर. रात्रून द्यायचं कष्ट करायचं आणि शिकवायचं. आणि काय या सरकारचं आम्हाला करायचं आहे?
रस्तेही आहे ते चांगले.
हम्म हम्म नाही नाही. आम्हाला घरच नाही तर कुठल्या रस्त्याचं काय सांगावं? कुठल्या रस्त्याचं सांगायचं? स्वतःचं घर असतं तर ही आमच्या गल्लीत रस्ता ही असं बोललो असतो आम्ही. तर आम्हाला घरच नाही तर कुठला रस्ता दाखवायचा आम्ही आणि बघायचा?
सरकारला काय सांगाल?
सरकारला सांगण्याचा हेतू दारी दारूबंदी करावी, लेकरांना शिक्षणाला सवलती द्याव्या. तीन हजार नकोत आम्हाला, लेकरांना सवलती द्याव्या. आमची लेकरं शिकून पुढं तर आमचं म्हातारपण तर चांगलं जावं, ही अपेक्षा आहे.
हां, दारूबंदीसाठी भांडण आहे आम्हाला. सुना लय भांडायला त्या. लोक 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 दारू पिते ती म्हणून सुना भांडते त्या.
सुना सुना दहा रुपये ते त्या लेख असं आहे.
हां
हा हा.
हां घालाव किती हं?
किती मुलं आहे?
मुलं नाही, मुलगीचा एक मला.
बरं बरं.
हां, मुलगी
काय किती शिकले ते?
बारावी झाल्या मुलीची. हं.
काय पाण्याची सुविधा आहे का गावाला?
हाय हाय, पाण्याची सोय हाय, पण गटारीची नाही, कशाची नळा जे रस्त्याची नाही.
रस्ता स्वयंपाक करते
आता घेतला गॅस बी गॅस.
आता?
हां,
आणि ती मो मोदीचे फुकट आलेली
वाट बघून बघून आता.
मोदीचा नाही, मोदीचा आला नाही आम्हाला, नाही आला
नाही? आणि
मोदीचा, मिळाला नाही आम्हाला. आंबा पहिलाच घेतलेला आहे.
भागते का पण आता मावशी एवढे पैसे?
मग आता काय करायचं मग? तसंच खायचं चटणी मिठावर.